श्रीमद भगवद्गीता जयंती महोत्सव निमित्त तिसरे अखिल भारतीय महानुभाव संमेलन गुजरातमधील वाळविहीर येथे आयोजित करण्यात आले होते. या तीन दिवसीय महानुभाव संमेलनाचे उद्घाटन बुधवारी वीस डिसेंबर रोजी संत, महंत आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या संमेलनाच्या प्रारंभी साधू महंत तसेच मान्यवरांच्या हस्ते संमेलनस्थळी पथांचे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच वाळविहीर येथे उभारण्यात आलेल्या श्रीकृष्ण मंदिराचे फीत कापून लोकार्पण करण्यात आले. तसेच दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा संमेलनाचे आयोजक दिनकर पाटील यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे तसेच साधू महंत यांचा सत्कार करण्यात आला. गुजरात राज्यातील दुर्गम भागात अशा प्रकारे महानुभाव पंथाचे भव्य संमेलन प्रथमच होत असून गुजरातमधील अतिदुर्गम भाग तसेच Nashik आणि पालघर जिल्ह्यातील या आदिवासी भागात महानुभाव पंथाचे हजारो बंधू भगिनी असून त्यांनी खूप मोठे काम उभे केले आहे. त्यांचा धर्मपंथ प्रचार प्रचारासाठी बळ मिळावे, महानुभाव पंथ आणखी मोठ्या प्रमाणावर वाढावा यासाठी गुजरातमध्ये प्रथमच हा कार्यक्रम घेण्यात येत असल्याचे अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे राष्ट्रीय संघटक दिनकर अण्णा पाटील यांनी केले.
मध्ये कपराडा तालुका वाळवी या गावी का घेतला? हे संमेलन घेण्याचं एकच कारण आहे. परब्रह्म परमेश्वर श्री चक्रधर स्वामी यांचा जन्म भरोच गुजरात राज्यामध्ये आणि आपला देव, आपला परमेश्वर त्यांचा ज्या ठिकाणी जन्म झाला आठशे वर्षापूर्वी, आठशे वर्षापासून जे जन्मस्थान आहे ते आपल्या ताब्यात नाहीये. ते आपल्या ताब्यात मिळावं, ते ताब्यात देण्याचं काम आज आपण बघतो या भारत देशामध्ये कोण करील तर नरेंद्र मोदी साहेब करतील, या या गुजरात राज्याचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल करतील आणि या भागाचे सात वेळा आमदार झालेले जितूभाई चौधरी करतील. म्हणून हा कार्यक्रम ठेवला. इथं तर काही बाळासाहेब सानप, दिनकर पाटील, दत्ता नाना आम्हाला काही निवडणूक लढवायची नाहीये. आपण ज्या देवाची भक्ती करतो, जर त्याच देवाचं स्थान, त्याचं जन्मस्थान आपल्या ताब्यात नसेल, आपल्याला दर्शन करायला मिळत नसेल, आणि मग आपण कशासाठी आहोत? आपले दोन संमेलन पहिले Nashik मध्ये झाले, दोन हजार दोन ला झालं, दोन हजार बावीस ला झालं. आपण त्या ठिकाणी सात मागण्या होत्या, त्याच प्रामुख्याने ही मागणी होती.
त्याच्यातून अनेक मागण्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेल्या आहे. कालच मला वाटतं मराठी विद्यापीठाची त्यांनी काल परवानगी दिलेली आहे. जवळजवळ दोनशे कोटी रुपये मानव पंथाला मंदिरांना दिलेले आहेत. परंतु हे काम सर्वात महत्वाचं आहे की आपलं स्थान ज्या चक्रधर स्वामींचा जन्म झाला ते आपल्याला मिळावं, हा खरा हेतू आहे. आणि या भागामध्ये मानव पंथ वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल, कैलासवासी अनंतराव कपाटे बाबा, कैलासवासी नागराज बाबा आणि दादावाडीचे बाबा, अनेक साधू संत स्टेजवर बसलेले भारतातील अनेक साधू संत महंत तपस्वींनी या अतिदुर्गम भागात, आदिवासी भागात फार मोठ्या प्रमाणामध्ये मानव पंथ वाढवण्याचं काम केलेलं आहे.
महानुभाव पंथाचे तत्वज्ञान आणि कार्य अत्यंत मोलाचे असून सुमारे सहा हजार हस्तलिखिते आणि पोथ्या महानुभाव पंथात उपलब्ध आहेत. आजच्या काळात केवळ महानुभाव पंथाच्याच नव्हे तर संपूर्ण भारतातील शेकडो मंदिरे व तीर्थस्थानांवर अतिक्रमण झालेले आहे. यासाठी ते अतिक्रमण हटविण्यासाठी आधी मनामनात लढाईची ज्योत करून कायदेशीर लढाई करावी लागणार असल्याचे मत अखिल भारतीय धर्म जागरण सभेचे प्रमुख शरदराव ढोले यांनी व्यक्त केले.
काम करता करता सगळं परमेश्वरालाच अर्पण करायचं. सगळेच परमेश्वराचं अर्पण झालं की मी राहत नाही, आणि मी राहिलो तर परमेश्वर दिसत नाही. असं परमेश्वर दिसण्यासाठी स्वतःचं अस्तित्व पूर्ण लोप करायचं आणि पूर्ण लोप केल्यानंतर गीतेमध्ये असं म्हटलंय, या हृदयीचे त्या हृदयी घातले, द्वैत मना मोडिता केले आपणासारखे अर्जुना. म्हणजे अर्जुनाचा संभ्रम संपला. म्हणजे काय झालं, तत्वज्ञान असं सांगितलं की एका बाजूला अर्जुन उभा आहे, एका बाजूला कृष्ण उभा आहे. दिसायला अर्जुन आणि कृष्ण हे दोघं वेगळे दिसतायत, पण श्रीकृष्णानं तत्वज्ञान असं सांगितलं की अर्जुनाचं आणि श्रीकृष्णाचं हृदय एक झालं. असं हृदया हृदय एक करणे आणि असं हृदया हृदय एक करून प्रत्यक्ष दिसणारी चराचर सृष्टी जरी वेगळी असली तरी त्यात परमात्मा परमेश्वर एक आहे याची प्रत्यक्ष अनुभूती येणं आणि त्या अनुभूतीसाठी प्रत्यक्ष कर्म करणं, ते कर्म विकाररहित करण्यासाठी ज्ञान मिळणं, यासाठी सगळं गीता प्रपंच आहे. आणि त्या गीतेच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण इथं जमलेलो आहोत.
या संमेलनाच्या निमित्तानं आता पूर्व पूर्ववर्ती वक्त्यांनी पण सांगितलं की नागराज बाबांनी सुद्धा या भागामध्ये बरंच मोठं काम केलं. माझं भाग्य असं की एकोणीसशे सत्त्याण्णव साली पेठला करवीर पीठाचे पूज्य शंकराचार्य आणि पूज्य महंत नागराज बाबा ह्यांच्या संयुक्त उपस्थितीमध्ये काही लाख लोकांची एक धर्मसभा झाली होती. आणि ती धर्मसभा झाली होती कशासाठी? तर ती धर्मसभा या भागातलं धर्मांतर थांबवण्यासाठी झाली होती. त्या दोघांनी तर धर्म सांगितलाच, पण त्यावेळी या भागातले अत्यंत प्रसिद्ध असे पूज्य आवारे गुरुजी त्यांनी सगळ्या संपूर्ण समाजासमोर एक वाक्य उच्चारलं होतं की जे वाक्य माझ्या आजही लक्षात आहे. आवारे गुरुजी म्हटले की आम्ही सगळे आदिवासी, डोंगरात आग लागती, वन जळतं जन बघतं, पण इथं धर्मांतर चाललंय, मन जळतं कोण बघतं, आणि धर्मांतरामुळे जे आमचं मन जळते ते कोण बघते, असं ज्यावेळी आवारे गुरुजी म्हटले त्यावेळी पूज्य नागराज बाबा म्हटले, तुमचं जळलेलं मन, जळत असलेलं मन आम्ही बघायला आलोय आणि ते इथून पुढे जळणार नाही म्हणून आमच्या प्रेमाचा शिडकावा करून या भागात एकही जण इथून पुढे ख्रिश्चन होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करू.
भडोच येथील चक्रधर स्वामींचे जन्मस्थान मुक्त करण्यासाठी जन्मस्थान मुक्तीचा संकल्प हाती घेतला असून गीतेतील तत्वज्ञानाप्रमाणे उठा, जागे व्हा, लक्ष प्राप्त करा असे आवाहन अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना महंत जामोदेकर बाबा यांनी केले.
और उनके साथ सभी सहयोगियों ने लिया है। वो किसके लिए लिया है? वास्तव में ये उनके लिए नहीं लिया गया, या केवल उनका ही इसके अंदर कोई स्वार्थ छिपा हुआ है, तो ये ऐसा कुछ भी नहीं है। धर्म जागृति के लिए एक निष्काम निष्काम भक्ति के मात्र, जो कि भगवत गीता जी के ही माध्यम से श्रीमद् भगवत गीता जी हमें बतलाती है, समझाती है। और मोक्षदा एकादशी के विश्राम पर और उसकी दो पूर्व दिवसीय में कार्यक्रम की शुरुआत में योगेश्वर भगवान श्री द्वारिकेश उनकी अमृतमय वाणी का श्रीमद् बृहद ग्रंथ जो कि विश्वमान्य है, श्रीमद् भगवत गीता जी, उनके वचन रूपी आश्रय में जब हम रहते हैं तब महाराज श्री अर्जुन जी के माध्यम से हम सभी अर्जुन के लिए भगवान कृष्ण कहते हैं कि उठिए, जागिए और तब तक दौड़िए जब तक आप अपने लक्ष्य को प्राप्त नहीं कर लेते हो। भगवत गीता जी हमें हर वह संकल्प, हर वह साधना, हर वह उद्देश्य की पूर्ति के लिए हमें ऊर्जा प्रदान करती है। भगवान श्री चक्रधर स्वामी जी की वह परम पवित्र नगरी, जिस जगह पर कभी मुगलों के द्वारा तो कभी अंग्रेजों के द्वारा और आज के कुछ व्यक्तियों के द्वारा, कुछ जनसमूह के द्वारा अगर उस जगह पर कब्जा कर लिया गया है, तो हम सभी के अंदर, हमारे सभी के मन भीतर में जो यहाँ उपस्थित नहीं भी हो सके और जो उपस्थित होना भी चाहते हैं और आप सभी के द्वारा सूचनाओं के द्वारा अगर यहाँ पहुंचना भी चाहते हैं और उनके द्वारा यदि अनेक लोगों को जब हम इकट्ठा करना चाहेंगे, तब कहीं जाकर के एक विधान के द्वारा, एक संविधान के द्वारा, एक न्यायिक प्रक्रिया के द्वारा और दूसरी ओर जनमानस की क्रांति के द्वारा ही जब तक ये प्रयास सतत चलता रहेगा, तब तक हम सरकार के द्वारा उस जगह तक उसको प्राप्त करने के लिए, हमेशा हमेशा के लिए उसको अपना बनाने के लिए जो हमारे सभी के संकल्प हैं वे पूर्ण कर पाएंगे। और ये केवल एकमात्र अन्ना जी का ही नहीं, तो हम सभी का ही अन्ना जी के साथ में खड़े रह करके उनके इस कार्य को सफल बनाने में हम सभी का योगदान होना चाहिए.
परब्रह्म परमेश्वर श्री चक्रधर स्वामी यांचे जन्मस्थान भडोच येथील वाडा आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल, माजी मंत्री व विद्यमान आमदार जितूभाई चौधरी यांच्याकडे आपण पाठपुरावा करत आहोत. मागील वर्षी Nashik येथे झालेल्या अखिल भारतीय महानुभाव संमेलनात सात मागण्या करण्यात आल्या होत्या. त्यापैकी श्री क्षेत्र रिद्धपूर येथील मराठी भाषा विद्यापीठ स्थापनेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवानगी दिली असून सुमारे दोनशे कोटी रुपयांचा निधी महानुभाव पंथाच्या विविध तीर्थस्थाने व मंदिर विकासासाठी मंजूर झाले असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर या संमेलनाचे उद्घाटक अखिल भारतीय धर्मजागरण सभेचे प्रमुख शरदराव ढोले, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा फलटण, महंत बाभुळकर बाबा परभणी, महंत विश्वनाथ बाबा कोठी, महंत शुकमुनी बाबा, महंत तेल्हार बाबा परभणी, महंत सुकेने बाबा सुकेने तसेच या संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर अण्णा पाटील, गुजरातचे आमदार जितूभाई चौधरी, Nashikचे माजी आमदार बाळासाहेब सानप, दत्ताजी नाना गायकवाड, प्रकाश शेठ ननावरे, राजेंद्र जायभावे, अरुण महानुभाव, छबू नागरे, साहेबराव आव्हाड, प्रवीणदादा शेवलीकर तसेच भागवताचार्य चिरडे बाबा, Nashik जिल्हा परिषदेचे अध्यक्ष कृष्णराज बाबा मराठे, कार्याध्यक्ष वाल्हेराज बाबा पातुरकर, डोळसकर बाबा शास्त्री, भाईदेव मुनी मानेकर, दत्तराज बाबा चिरडे, सायराज बाबा शास्त्री, कृष्णराज बाबा विद्वांस, अचलपूरकर बाबा, गोपीराज शास्त्री सुकेनेकर, दामोदर अण्णा पथारे, महेंद्रमुनी कपाटे, बाळकृष्ण दादा लोणारकर, बुद्धिसागर बाबा कपाटे आणि आदी संत महंत तपस्विनी महानुभाव पंथाचे सर्व साधू महंत, संत महंत तपस्विनी, वासनिक, उपदेशी मोठ्या संख्येने उपस्थित होते.